गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, पोलकीचा बोल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, थांबना, थांबना. सुखाची शावणी
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भावानो, जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला कोण जॉईन झालं नसेल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि आपल्या इंस्टाग्रामला कोणी फॉलो केलं नसेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण तिथं आपले अपडेट्स वगैरे आपण देत असतो. कारण आणि जर कोणाला अडचण वगैरे आली असेल, येत असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मॅसेज वगैरे करू शकता. तर भावानो, डेमो व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल. भावानो, आज आपण साखरपुड्यानिमित्त व्हिडिओ बनवलेला आहे, इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची तुम्हाला 5+ PLP file दिली आहेत. ह्या PLP file ह्या फुल एडिटेबल आहेत. या PLP फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड हा 2 स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा बघू शकता आपण 1 नंबरची जी PLP file आहे ते आपण ओपन करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने 1 नंबरची आपण PLP file आपण ओपन करून घेतलेले आहे. त्यानंतर सगळ्यात बघू शकता पहिल्यांदा सर्व आपण जे लेअर आहेत ते आपण हाईड केलेले आहेत, बघू शकता. त्यानंतर हा बॅकग्राऊंडचा आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकता उजव्या साईडला आपण एक सस्नेह निमंत्रण याचे आपण PNG type image घेतलेले आहे, त्यामध्ये तुम्ही दुसरी लावू शकता. त्यानंतर बघू शकता इथं आपण बाप्पाची एक PNG image add केलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. भावानो, हे PLP file full editable आहेत, तुम्ही सर्व चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर इथं बघू शकता आपण जे नवऱ्या मुलाचं शिंदे हे सरनेम घेतलेलं आहे, यासाठी आपण इन्फिनिटी 15 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे, इन्फिनिटी 15. तर भावानो, या इन्फिनिटी 15 नंबरचा जर युनिकोड करायचं असेल तर तो तुम्ही आपण प्ले स्टोअरवरनं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲप घ्यायचं आहे. त्यानंतर इथं 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर इथं आपण नाव टाकायचं आहे. तर बघू शकता मी नाव टाकतो. आता बघू शकता हे मी पवार हे नाव टाकले. त्यानंतर युनिकोड टू EMS font यावर क्लिक करायचं आहे.
जंगली रमी खेळून तुम्ही एका दिवसात करोडपती.
त्यानंतर इथं अशा पद्धतीने ॲड येईल. हे ॲड पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे ॲड स्किप करायचे. तर आपण थोडा वेळ थांबायचं आहे ॲड होस्तोवर. अशा पद्धतीने ही ॲड स्किप करायची. स्किप झाल्यानंतर इथं कॉपी हा कोड येईल, पाहू शकता तुम्ही हा कोड आलेला आहे. त्यानंतर आपण पुन्हा पिक्सेल लॅबमध्ये यायचं आहे आणि इथं शिंदे या ठिकाणी बघू शकता आपण युनिकोड परत टाकूया. तर जो आपण युनिकोड कॉपी केला आहे तो आपण इथं पुन्हा टाकला आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण युनिकोड टाकलेला आहे. तर बघू शकता चेंज झालेला आहे फॉन्ट. त्यानंतर बघू शकता इथं सुर्वे हे नवरी मुलीचं सरनेम आहे, यासाठी आपण पण हाच फॉन्ट वापरला आहे इन्फिनिटी 15 नंबरचा. भावांनो PLP file ही फुल एडिटेबल आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. त्यानंतर सगळ्यात लास्टला बघू शकता दोन्ही परिवारांतर्फे आग्रहाचे निमंत्रण. यासाठी भावांनो आपण मराठी टायपिंग केलेलं आहे. पाहू शकता इथं मराठीमध्येच आपण टायपिंग केलेलं आहे, त्यामुळे इथं युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही. त्यानंतर आपण दुसरी PLP file open करायची आहे. त्यामध्ये असणार आहे नवऱ्या मुलांचा फोटो आणि त्यांची पूर्ण माहिती. तर बघू शकता अशा पद्धतीनं पूर्ण माहिती आहे. त्यानंतर बघू शकता आपण दीपक हे नवऱ्या मुलाचं नाव घेतलेलं आहे, इथं पाहू शकता. यासाठी पण आपण इन्फिनिटी 15 नंबरचाच फॉन्ट वापरला आहे. तर त्याचा युनिकोड कसा काढायचा हे मी तुम्हाला पहिल्या PLP फाईलमध्ये दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व जिथे जिथं आपल्याला युनिकोडची गरज लागेल त्या पद्धतीने काढायचं आहे. तर त्यानंतर बघू शकता चिरंजीव, चिरंजीव या नावासाठी आपण इन्फिनिटीचा काही वापर केलेला नाही, साधाच मराठी फॉन्ट वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता टेक्स्टमध्ये एडिटमध्ये जायचं, इथं बघू शकता चिरंजीव हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर त्यांची पूर्ण माहिती आहे नवऱ्या मुलाची, हे यासाठी पण आपण इन्फिनिटी वगैरे फॉन्टचा काही वापर केलेला नाही, मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर इथं त्याखाली आपण PNG add केलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण नवऱ्या मुलाचा फोटो ॲड करायचा आहे, तो तुम्ही तुमच्या पद्धतीने जे कोणाची ऑर्डर वगैरे येईल अशा पद्धतीने तुम्ही ते फोटो चेंज करू शकता. तर भावाने ही 2 नंबरची PLP file झाली. त्यानंतर आपण घेणार आहोत 3 नंबरची PLP file. पाहू शकता फुल एडिटेबल आहे. अशा पद्धतीने जे मी तुम्हाला पहिल्या ज्या दुसऱ्या PLP फाईलमध्ये सांगितले अशाच पद्धतीने सर्व PLP फाईलमध्ये चेंजेस वगैरे करायचे आहे. हा फोटो तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर इथं नाव आहे, ते नावही तुम्ही चेंज करू शकता. यामध्ये युनिकोडची गरज लागेल ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, पहिल्या PLP फाईलमध्ये. अशा पद्धतीने ही PLP file full editable दिलेली आहे.
त्यानंतर बघू शकता आपण साखरपुडा समारंभ याची आपण कॅलिग्राफी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही कॅलिग्राफी आहे, म्हणजे PNG type image आहे. यामध्ये तुम्हाला जर कलर वगैरे कोडिंग वगैरे चेंज करायचं असेल तर तेही तुम्ही कलर ग्रेडिंग वगैरे चेंज करू शकता अशा पद्धतीनं. त्यानंतर बघू शकता इथं टायमिंग टाकलेलं आहे आपण साखरपुड्याचं, हे मराठीतच टायपिंग केलेलं आहे आपण. यामध्ये काही युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण फुल एडिटेबल दिलेले आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही. तर भावांनो पहिला पासवर्ड आहे 24 24. त्यानंतर इथं तुम्हाला जर फोटो टाकायचा असेल कपलचा तर तो तुम्ही फोटोही ॲड इथं करू शकता. त्यानंतर आपण पुढची PLP file open करून घेणार आहोत, जे असेल ते कार्यस्थळ म्हणजे जिथं साखरपुडा आहे तिथलं स्थळ टाकणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा बघू शकता PNG type एक शेप घेतलेला आहे, बघू शकता विक्टर शेप घेतलेला आहे. त्यानंतर आपण कार्यस्थळ हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, इथं बघू शकता कार्यस्थळ आहे, तिथं आपण दुसरंही टाकू शकतो. बघू शकता चेंज वगैरे झालेलं आहे, त्यामुळे इथं काय युनिकोडचे वगैरे तुम्हाला गरज लागणार नाही. त्यानंतर इथं बघू शकता आपण जे कार्यस्थळ टाकले यासाठी पण आपण मराठीच फॉन्टचा वापर केलेला आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही. त्यानंतर बघू शकता अशी full PLP file full editable झालेले आहे, यामध्ये सर्व तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. भावांनो याची तुम्हाला जर kinemaster project file हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी याच्यावर एक व्हिडिओ बनवून घेऊन येईन. तर त्यानंतर लास्टचे जे फाईल आहे ते बघू शकता निमंत्रक, तर सेमच आहे, काय चेंजेस वगैरे करायचे नाही. निमंत्रक यासाठी पण आपण मराठीच फॉन्टचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता निमंत्रक लिहिलेले हे मराठीतच आपण केलेलं आहे. त्यानंतर खाली बघू शकता समस्त, यासाठी पण आपण मराठीतच टायपिंग केलेलं बघू शकता समस्त शिंदे परिवार, यासाठी पण आपण मराठी टायपिंगचा वापर केलेला आहे. भावांनो अशा पद्धतीने फुल एडिटेबल तुम्हाला PLP file दिले आहे. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे 39 39. भावांनो हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र टाकायचे, कोणीही स्पेस देऊ नका. भावांनो अशा पद्धतीने जर तुम्हाला काइनमास्टर याची प्रोजेक्ट फाईल हवी असेल, यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येईन. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.